डिसेंबर 2025 स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि तालुक्यामध्ये 246 करता उद्या 2 डिसेंबर 2025ला सकाळपासून मतदानाची सुरुवात होणार आहे. आपण सिल्लोड परमवीर अब्दुल हमीद औद्योगिक प्रशिक्षण ITI college, Yashwantnagar, Yashwantrao Chavan महाविद्यालयाच्या मागं आलेलो आहे. इथं ITI कॉलेजमध्ये सकाळपासूनच निवडणूक निर्णय अधिकारी श्री डॉक्टर निलेश अप्पार साहेब आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी दिवेकर साहेब आपल्यासोबत आहे. यांच्याकडे जाणून घेऊया आपण उद्यासाठी साहेबाचं नेमकं काय प्लॅन आहे आणि काय तयारी आणि <clears throat> किती मतदान केंद्र आहे आणि बॅलेट युनिट किती आहे. सर नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. सर, उद्याचं जे होणार आहे मेन मतदान, याच्याबद्दल आपली सविस्तर माहिती द्या सर.
नमस्कार. सिल्लोड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 61 मतदान केंद्रांवर उद्या दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व निवडणुकीच्या टीम्स आज दुपारी ITI प्रशिक्षण केंद्र येथून रवाना झालेले आहेत. उद्या दिनांक 2 डिसेंबर रोजी 61 मतदान केंद्रांवर संपूर्ण मतदानाची प्रक्रिया ही पार पाडणार आहे. त्यासाठी संपूर्ण आपले टीम प्रशिक्षित आहेत. मतदानाच्या अनुषंगाने पुरेशा प्रमाणात आपल्याकडे पोलीस बंदोबस्त उपलब्ध झालेला आहे. प्रशासनातर्फे आम्ही सर्वांना आवाहन करतो की या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजवावा. जास्तीत जास्त व्यक्तींनी प्रत्येकाने मतदान करणं आम्हाला अपेक्षित आहे. निष्पक्ष निर्भय वातावरणामध्ये निवडणुका पार पाडाव्या यासाठी प्रशासनाने पूर्ण जय्यत तयारी केलेली आहे. दिनांक 3 डिसेंबर रोजी म्हणजे परवा लगोलग दुसऱ्या दिवशी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्या अनुषंगाने याच ठिकाणी ITI कॉलेजमध्येच निकालाची आपण संपूर्ण व्यवस्था केलेली आहे, ज्यामध्ये एकूण 12 टेबल्सवर आपण 7 फेऱ्यांमध्ये संपूर्ण निकालाची प्रक्रिया ही पार पाडणार आहोत.
सर, बॅलेट युनिट किती आहे आणि कंट्रोल युनिट किती आहे?
उद्याच्या निवडणुकीसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर एक कंट्रोल युनिट असणार आहे आणि कंपल्सरी 2 बॅलेट युनिट असणार आहेत. प्रत्येक मतदाराला मतदान करताना एकूण 3 वेळा बटन दाबावे लागणार आहे. एक अध्यक्षपदासाठी एक मत आणि नगरसेवक पदासाठी 2 असे प्रत्येक मतदार हा एकूण 3 वेळा मतदान करणार आहे.
सर, अनुसूचित प्रकार घडणार नाही याकरता तुम्ही आपलं पथक तयार केलेलं आहे का?
संवेदनशील मतदान केंद्र हे अगोदर शोधलेले आहेत. त्या अनुषंगाने पुरेसा पोलीस बंदोबस्त आपण ठेवलेला आहे आणि विविध आचारसंहिता पथके, आमचे स्थायी पथकं असतील, फिरते पथकं असतील किंवा व्हिडिओ सर्वेलन्स पथकं असतील, हे आजपासून तर निकाल लागेपर्यंत म्हणजे आचारसंहिता संपेपर्यंत 24 तास अहोरात्र यांचं पेट्रोलिंग सुरू राहणार आहे. आणि आज संध्याकाळीच SP साहेबांची सुद्धा एक मीटिंग झालेली आहे, VC झालेली आहे. त्या अनुषंगाने रात्रभर पेट्रोलिंग पोलिसांचीही सुद्धा सुरू राहणार आहे.
सर, हे देशानं आपल्याला दिलेला आहे मतदानाचा अधिकार आहे, संविधानानं दिलेला आहे. हे लोकशाही बळकट करण्यासाठी किती महत्त्वाचं आहे प्रत्येक नागरिकाचं मतदान?
प्रत्येक नागरिकाने आपल्या स्वतःच्या हक्कासाठी या निवडणुकीच्या महोत्सवामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आपलं प्रत्येकाचं मत हे बहुमोल आहे. योग्य लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण या महोत्सवामध्ये प्रत्येकाने हिरिरीने सहभागी होणं गरजेचं आहे.
सर, पाबालवाडी असेल, तिकडं खोडकाईवाडी असेल, इकडं मोडा बुद्रुककडं डोंगरगाव फाटा, इकडं चौकडं मतदान केंद्र उपलब्ध.
आपण संपूर्ण सिल्लोड शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये मतदान केंद्र दिलेले आहेत आणि राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कुठल्याही मतदाराला त्याच्या राहत्या घरापासून 2 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असणार नाही, या अनुषंगाने मतदान केंद्रांची रचना करण्यात आलेली आहे.
हे होते ITI college निवडणूक सिल्लोड नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर निलेश अपार आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी दिवेकर साहेब. मी अपडेटसाठी चालू घडामोडी घेऊत राहील. मी ITI कॉलेजनं आपली विश्रांती घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.